जणाला नेऊन मारलं, ठोकलं, कपडे काढले, वरतून खाली फेकलं तर चालतंय.
शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांगाच्या सन्मानार्थ बच्चू कडू मैदानात. शेतकऱ्यांनो, बच्चू भाऊंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. रविकांत तुपकर. बच्चू भाऊ, गांधीगिरी खूप झाली. दोन तीन दिवस वाट पहा, नाहीतर भगतसिंगच्या मार्गाने मुंबईकडे कूच करा. आम्ही तुमच्या सोबत आहोत. आज उपोषणाचा चौथा दिवस. शेतकरी यांचा सातबारा कोरा करा, त्यांच्या उत्पन्नाला हमी भाव द्या, पेरणी ते कापणी पर्यंतची कामे रोजगार हमी योजनेतून करा आणि दिव्यांगांना, निराश्रितांना त्यांचा पगार वेळेवर मिळावा यासाठी संत भूमी गुरुकुंज मोझरी येथे माजी आमदार बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे.
रविकांतजी तुपकर या ठिकाणी आलेले आहेत. सतत शेतकऱ्यांच्या मार्गाने चालणारा हा माणूस आहे. त्याचं या व्यासपीठावर मी मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांच्यासोबत आलेले त्यांचे साथीदार राजकुमारजी, विनंती करतो, राजकुमारजी कसबे यांना विनंती करतो त्यांनी कृपया अगदी थोडक्यात आपलं मनोगत या ठिकाणी सांगावं.
आज आंदोलनाचा चौथा दिवस आहे. आज आंदोलनस्थळी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रविकांत तुपकर यांनी आंदोलन स्थळ भेट दिली. यावेळी त्यांना शेतकऱ्यांना आवाहन करत बच्चू कडू यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा असे म्हटले. या सरकारमध्ये शेतकरी पोरका झाला आहे, त्याचा कोणी वाली नाही. या सरकारला शेतना शेतकऱ्यांच्या हिताशी काही देणे घेणे नाही. बच्चू कडू जसे नेते आहेत ज्यांना शेतकऱ्यांच्या कष्टाची जाणीव आहे. ज्याप्रमाणे रोम जळत होते आणि रोमचा राजा शांत पाणी बिगुल वाजवत बसला होता, तशीच अवस्था या सरकारची आहे. शेतकरी मरतो आहे किंवा जिवंत आहे याचे त्यांना काहीच घेणे देणे नाही. त्यांचे लक्ष आहे तर फक्त मुंबई मनपा आणि राज्यातील जिल्हा परिषद आणि नगर परिषदेच्या निवडणुकांवर. त्यांनी शेतकऱ्यांना बोध देताना म्हटले की माझी बायको म्हणते की तुम्ही अंगणवाडी सेविकांचे संघटन उभारा, लग्न होत नसलेल्या तरुणांचे संघटन उभारा, पण शेतकऱ्यांचे संघटन उभारू नका, कारण शेतकरी कधीच एकजूट होत नाही. सन एकोणीसशे बहात्तर मध्ये कापूस आणि एक तोळा सोन्याचे भाव सारखे होते. आज या जमीन आणि आभाळा इतकी तफावत आहे. आज बच्चू कडू मोठ्या पक्षात असते तर आयुष्यभर आमदार असते, पण बच्चू कडू यांना शेतकऱ्यांचा नाद असल्याने ते तुमच्यासाठी झटत आहेत आणि तुम्ही दुसऱ्यांच्या नादी लागले आहेत. या सरकारचे नाव दाबल्याशिवाय तोंड उघडणार नाही. शेतकऱ्यांनो, बच्चू कडू तुमचा पोशिंदा आहे, त्यामुळे त्यांचा पाठीशी खंबीरपणे उभे राहा. एकटा व्यक्ती काय करू शकतो हे समजावून सांगताना त्यांनी स्व इंदिरा गांधी यांच्या आणीबाणीचे उदाहरण दिले. ते म्हणाले की एकोणीसशे सत्याहत्तर साली इंदिरा गांधी यांनी देशात आणीबाणी लावली होती. त्यावेळी सगळे पक्ष त्यांना घाबरून होते, पण त्यावेळी बिहारमधून विद्यार्थ्यांनी एका जयप्रकाश नारायण नावाच्या व्यक्तीला नेतृत्व करण्यास भाग पाडले. जयप्रकाश नारायण यावेळी जेपी म्हणून नावारूपास आले आणि त्यांचा परिणाम असा झाला की देशात मोरारजी देसाई यांचे सरकार आले.
शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमुक्तीसाठी, शेतमजुरांच्या हक्कासाठी, दीनदलित वंचित दिव्यांगाच्या हक्कासाठी गेल्या चार दिवसापासून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या या पावनभूमीमध्ये ज्यांनी बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केलं, असे आपल्या सगळ्यांचे लाडके नेते, मित्र, आमचे मोठे बंधू माननीय बच्चूभाऊ कडू आणि या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले सगळे शेतकरी, शेतमजूर आणि सुजाण नागरिक, किंबहुना या स्वातंत्र्याच्या लढाईतले आपण सगळे क्रांतिकारक असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. भावांनो, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष राजकुमारजी कसबे यांनी या ठिकाणी भूमिका संघटनेची मांडली. बच्चूभाऊंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी, किंबहुना या लढ्याला बळ देण्यासाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा संस्थापक ना या नात्यानं आणि एक शेतकऱ्याचा पोरगा या नात्यानं मी खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी आलो आहे. जी लढाई बच्चूभाऊंनी घेतली आहे, पासून महाराष्ट्राचा दौरा करतोय, शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी, हक्काच्या पीक विम्यासाठी, शेतमजुरांना सुरक्षा मिळावी म्हणून महाराष्ट्रातल्या एकोणीस जिल्ह्याचा दौरा करून आज बच्चूभाऊंच्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. काय झालं, या राज्यामध्ये शेतकरी पोरका झालेला आहे. शेतकऱ्यांना असं वाटतं की आता आमचा कोणी वाली नाही, आमच्यासाठी कोणी बोलणारा नाही, अशी भावना या राज्यातल्या शेतकऱ्यांची तयार झाली. आणि अशामध्ये बच्चूभाऊंनी एक आशेचा किरण, एक आश्वासक आंदोलन या उपोषणाच्या अन्नत्यागाच्या माध्यमातून या ठिकाणी उभं केलं. काय आहे, आता मलाही चळवळीमध्ये बावीस वर्ष झाले मी काम करतो. बच्चूभाऊंचा माझा खूप जवळचा स्नेह आहे. काय होतं, आम्ही उपोषणाला बसलो की सगळे लोक परिवारासहित तुमच्यासारखे लोक आम्हाला समजावून सांगतात की आता शेवटचं उपोषण पुन्हा करायचं नाही, आणि आम्ही म्हणतो की आता हे शेवटचंच. पण नंतर ही सगळा लोकांवरचा अन्याय आणि हे सगळं बघितलं की मनामध्ये तिडीक येते, राग येतो आणि मग पुन्हा आम्ही उपोषणाचा हत्यार बाहेर काढतो. मी तुम्हाला सांगतो, सगळ्यात कठीण आंदोलन जगाच्या पाठीवर जर काय असेल तर उपोषण आणि अन्नत्याग आहे. सगळ्यात कठीण आंदोलन. दोन चार जणांना नेऊन मारलं, ठोकलं, कपडे काढले, वरतून खाली फेकलं तर चालतंय, पण हे आंदोलन म्हणजे सगळ्यात कठीण आंदोलन आहे.
त्यामुळे बच्चू भाऊंनी हा आंदोलनाचा अत्यंत कठीण मार्ग या ठिकाणी पत्करला आहे. मी त्यांना सल्ला देण्या इतका अजिबात मोठा माणूस नाही, कारण मी पण असं सातत्यानं करत असतो. माझ्या घरचे तर माझ्याकडून शपथा घालून घेतात की शपथ सांग आता पुढे उपोषण करणार नाही. आणि बच्चू भाऊंचं आंदोलन उपोषण हे अत्यंत प्रामाणिकपणे असतं. आज महाराष्ट्रातला शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे. रोज दिवसाला दहा शेतकरी आत्महत्या करतायत असं खुद्द एका कॅबिनेट मंत्र्यांनी विधानसभेच्या सभागृहामध्ये सांगितलंय. आणि असं असताना या राज्यातलं सरकार शेतकऱ्यांचं अस्तित्व संपवण्याच्या दिशेनं, चळवळी संपवण्याच्या दिशेनं निघालेलं आहे. इंग्रजा सु इंग्रजांच्या पेक्षा सुद्धा भयंकर दादागिरी आणि दहशतीचं काम हे सरकार या ठिकाणी करत आहे. म्हणजे इंग्रज किमान ओळखू येत होते, गोरे होते. ही अवलाद आपल्या शेजारचीच आहे, आपल्यासारखीच दिसती, आपलाच मावस भाऊ आहे, आपलाच साडभाऊ आहे, आपलाच भाडखाऊ तिथे जाऊन बसलाय. त्यामुळं समजत नाही हे आपला आहे का बाहेरचा आहे. ते आपल्यात आलं की आपल्यासारखं बोलतंय, तिकडे गेलं की तिकडच्यासारखं बोलतंय. त्यामुळं शत्रू नेमका आपल्याला कळत नाही. इंग्रज कसे होते, गोरे होते, त्यामुळं पटकन ओळखू येत होते. पण म्हणजे आपले जुने म्हातारे म्हणायचे, अजूनच सांगताय म्हातारं माझं आणि बरं होतं बेटा ते इंग्रजी राज. म्हणजे इंग्रज पुरले पण ही अवलाद पुरली नाही. आज या देशाचा अन्नदाता बळीराजा जर आत्महत्या करतोय, गळफास घेतोय, तरी हे सरकार काही करायला तयार नाही. रोम हा देश ज्यावेळी जळत होता त्यावेळी रोमचा राजा बिगुल वाजवत बसला होता, तशी आज या महाराष्ट्रातल्या सरकारची अवस्था आहे. महाराष्ट्रातला शेतकरी जळतो आहे, मरतो आहे आणि सरकार मात्र मुंबईची महानगरपालिका कशी हातील, जिल्हा परिषद पंचायत समित्या कशा आम्हाला जिंकता येतील आणि पैशाच्या जोरावर सरकार आम्हाला कसं बनवता येईल आणि सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता कशी मिळवता येईल या दृष्टीने या सरकारचे प्रयत्न सुरू आहे. शेतकऱ्यांची अवस्था तर एवढी वाईट आहे की आपल्या पोरांचे लग्न सुद्धा व्हायला तयार नाहीत. मी तर कधी कधी म्हणतो, बच्चू भाऊ तुम्ही अनेक वेळा भाषणातून म्हणता की हे शेतकरी एका ठिकाणी येत नाही, कशालाच आपण यांच्या नादाला लागलो. माझी बायको तर मला नेहमी म्हणते की तू अंगणवाडीच्या बायकांची संघटना कर, पण यांच्या नादी लागू नको. अंगणवाडीच्या बायकांचा मोर्चा काढला की त्या मोर्चात बी येतात आणि शंभर रुपये बी आणून देतात. तुम्ही शंभर रुपये तर सोडा, पण तुम्हाला आणायचं असलं तर काय काय क्लुप्त्या आम्हाला कराव्या लागतात. मला कधी कधी वाटतं बच्चू भाऊ, या बिना लग्नावाल्यांच्या पोरांची संघटना केली तरी ती मजबूत होऊ शकते आपल्यासाठी. हे कावले ना पोरं आपले खेड्यापाड्यातले चाळीस चाळीसचे झाले नाही, एकमेकाकडे पाहू नका.
आमची तीच अवस्था होती, पण आम्ही आमचा मेळ बसून घेतला. बच्चू भाऊचं मला माहीत नाही, पण माझं तसं होतं. केसेस खूप झाल्या तर मी बायकोच वकील करून घेतले, म्हणजे फी द्यायचं काम नाही, टेन्शन नाही. आता शंभरच्या पुढे तर झाल्याच केसेस, अजून पन्नास शंभर बी झाल्या तरी काही अडचण नाही. आणि तसं आपल्याला कोण पोरगी देते मला सांगा. फार अवघड अवस्था आपली खेड्यापाड्यातल्या लोकांची आहे. एकोणीसशे बहात्तर साली एक क्विंटल कापूस आणि एक तोळा सोनं बरोबरीत होतं. आज सोन्याचा भाव किती आहे तोळ्याचा? अठ्ठ्याण्णव, एक लाख. हे पहा, तुम्हाला कोणाला सोन्याचा भाव परफेक्ट सांगता येणार नाही, कारण तुमचा आणि सोन्याचा दूरदूरपर्यंत संबंधच नाही आहे. लक्षात घ्या, तुमचा नाही, तुम्हाला फक्त मोडायचा भाव माहीत आहे, तुम्हाला घ्यायचा भाव माहीत नाही. आमच्या मायच्या गळ्यात तुम्ही मंगळसूत्र सोडून सगळा कार्यक्रम लावून टाकेलाय, आणि मंगळसूत्रही आता ओरिजिनल विकलं डुप्लिकेट घातलंय गळ्यात, कारण ते ठेवायला लागतंय नवऱ्याचं लायसन म्हणून. ही अवस्था काही तुम्ही स्वतःहून केलेली नाही. एकोणीसशे बहात्तर साली जर एक क्विंटल कापूस आणि एक तोळा सोनं बरोबरीत होतं, तर आज सोन्याच्या तोळ्याचा भाव जर एक लाख रुपये तोळा असेल तर कापसाचा भाव सुद्धा एक लाख रुपये पाहिजे होता, बरोबर आहे का? आणि मायच्यान जर एक लाख रुपये कापसाला भाव असता, तुम्ही कशाला मरायला इथं आले असते? हे बच्चू भाऊ, आम्ही जर आंदोलन करायला तुमच्या गावात आला असतो तर तुम्ही पाचव्या मजल्यावर आम्हाला सांगितलं असतं आगे जाओ, आज सोने का मूड आहे. तुमचा बी मेळ पांगेल आहे आणि तुमचा मेळ दुरुस्त करायसाठी आम्ही मरमर करतो तर तुम्ही दुरूनच लाईन देता आम्हाला. असं झालंय की बच्चू भाऊ एखाद्या प्रस्थापित राजकीय पक्षात राहिले असते तर आयुष्यभर मंत्री राहू शकले असते, बरोबर आहे का? मोठ्या पक्षात राहिले असते तर. मी बी एखाद्या पक्षात असतो तर आमदार मंत्री कुठेतरी झालोच असतो. पण काय झालंय, आम्हाला लागलाय तुम